कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कुडाळमध्ये स्मशानभूमीसाठी MIDC प्रकल्पग्रस्तांचे उपोषण, प्रकल्पग्रस्तांनी दिला निर्वाणीचा इशारा. रोहा उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार, रोहा रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांचा पत्ताच नाही. थिबा राजा संदर्भातील वक्तव्यावरून अध्यक्षांची पलटी, भर सभेत ट्रस्ट रद्द करण्यासंदर्भात केलं होतं वक्तव्य. भीम युवा पॅन्थर संघटनेकडून ट्रस्टच्या अध्यक्षांचा समाचार. आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व वाढवण्यासाठी दुसऱ्याला शिवीगाळ करणे अशोभनीय, अनिकेत तटकरे यांची भरत गोगावलेंवर टीका. पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ MIDC क्षेत्रालगतच्या नेरूर वाघचौडीवाडीतील ग्रामस्थ स्मशानभूमी आणि जोड रस्ता या मागणीसाठी मागील अनेक वर्ष संघर्ष करतात. नेरूर, वाघचौडी आणि गोंधळेवाडी भागातील सुमारे 1,500 लोकांसाठी गेल्या अनेक वर्षांपासूनचे दुखणे आहे. त्यासाठी गेल्या काही वर्षात 20हून अधिक उपोषणं या मागणीसाठी त्यांनी केली आहेत. MIDC प्रशासनाकडून कोणतीच मागणी पूर्ण झाली नाही, त्यामुळेच येत्या 26 जानेवारीला आर या पारची लढाई लढायचं असं त्यांनी ठरवलंय. स्मशानभूमी आणि जोड रस्ता मिळाला नाही तर आमरण उपोषण आणि तरीही काही झालं नाही तर थेट भूखंडावरच आत्मदहनाचा इशारा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी दिला आहे.
आज जवळजवळ 10 ते 15 वर्ष MIDC जवळ आम्ही स्मशानभूमीसाठी जागा मागत आहोत. आमची ही जुनी स्मशानभूमी इथे आहे. इथे यायला आम्हाला एवढा त्रास होतो की ह्या झाडाझुडपात आम्हाला इथे येऊन अंत्यविधी करावे लागतात. त्याच्यासाठी आम्ही MIDC जवळजवळ 10 ते 15 वर्ष आमच्या वाडवडिलांनी पण त्या MIDCमध्ये हे स्मशानभूमीसाठी जागा मिळावी प्रयत्न केले होते, पण त्या अधिकाऱ्यांनी काय हे केलं नाही. तरी पण आम्ही आता जवळजवळ 4 ते 5 वर्ष कंटिन्यू म्हणजे जवळ पाठपुरावा करूनसुद्धा हे MIDCचे अधिकारी आम्हाला काय दाद देत नाही आहेत. तरी आम्हाला MIDCने स्मशानभूमीसाठी 3 गुंठे जागा द्यावी ही आमची कळकळीची विनंती आहे. ही जर नाही दिली तर हे 26 जानेवारीचं उपोषण आमचं लास्टचं असणार.
वेळ पडल्यास आम्ही ह्या जागेवर येऊन आत्मदहन सुद्धा करू शकतो. तेव्हा MIDCने जे काय त्यांची प्रोसिजर आहे ती पुरी करून आम्हाला लवकरात लवकर मशानभूमी साठी 3 गुंठे जागा देण्याची कृपा करावी.
बघा, ह्या नेरूर असतो आणि ह्यो मालवणहून जाता बरोबर टच होता MIDC.
पिवळी.
MIDC जो रस्तो इथून जाता म्हणजे या मशानभूमीकडे जाणारा रस्तो. आम्ही कसे जातो या गोष्टी तुम्ही बघता. आमच्या आजोबांनी 95 मध्ये पहिलं पत्र दिले. 95 पासून आमचा संघर्ष चालू होता. पण जेव्हा MIDC आमच्याकडनं जमिनी घेतल्या तेव्हा त्यांनी काय सांगितलं, बॉर्डरला लागणारे सगळे रस्ते असतात ते आपण बनवून देतो, म्हणजे मशानभूमीकडे म्हणा, आपल्या याच्यासाठी रस्त्यासाठी देतो म्हणून आणि अक्षरशः आमका फसवले. एखादो अधिकारी जो असा MIDC जाता, एक अधिकारी इकडे म्हणून ठेवलं कुडाळचे, त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आमका फसवले इतक्या वर्ष, किती 25 वर्षात एका जागेवर असल्यामुळे तो अधिकारी कायम त्यांना सांगता की थोडे दिवस आरडतले आणि बंद होतले. हीच त्याची गोष्ट, हेच त्या गोष्टीवर आजपर्यंत त्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावर ना आमची मागणी मशानभूमीकडे जाणारे रस्ते आणि जोड रस्ते सगळे डांबरी करून करून हवेत, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
तुमची मागणी काय असं नेमकी आता? जोड रस्ता. हा रस्ता कुठे जातो? ह्या
हा रस्ता MIDC वस्ती जातो, म्हणजे आमची गुराबिरा चरवण्यासाठी जे MIDC मोकळे प्लॉट असत तिकडे गुरां वगैरे तुम्ही बघू शकता, शेण बिन पडलेला कशी परिस्थिती असा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक जर समजा रात्री 12 वाजता कोणाचा नेवची झाली, परिस्थिती गंभीर असा, इथं पडले 2-3 जण पडले सुद्धा त्या परिस्थितीत, पण कोण त्याच्यावर लक्ष देणार नाही. MIDC आता आम्ही आरोग्य अंधेरीपासून CO पासून आम्ही पत्र दिली तरी पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई करू नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं आधी डिपार्टमेंट बरा नाही, त्या कुडाळचा डिपार्टमेंट असा इकडनं काही आमका जे पत्र दिला तरी कधीच ते साधे ग्रामपंचायत सुद्धा ते उत्तर देत नाही. एवढी परिस्थिती ह्या अधिकाऱ्यामुळे झाली. एका अधिकाऱ्याक 20 ते 25 वर्ष एका जागेवर ठेवले आणि कारण काय, मातीचे डोंगरच्या डोंगर माती कोसळून टाकले, आज डोंगर सुद्धा दिसत नाही तिकडे, अशी परिस्थिती करून ठेवली. एखाद्या अधिकाऱ्यासाठी का एवढे हट्ट? सगळे राजकीय नेते सगळे काय म्हणतात एकच गोष्ट की रेवणकर असो, आता नाव घेऊचा लागला आमका नाही का, रेवणकर सारख्या अधिकाऱ्याक ठेवून दिल्याने, कारण का तुम्ही तुमच्या सेवेसाठी ठेवलात का आमच्या सेवेसाठी ठेवलात, ह्या पण महत्वाच्या गोष्ट असतात हे ना.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार समोर आलाय. 11 वाजून गेले तरी रुग्णालयात OPD doctor उपलब्ध नाहीत. यामुळे नागरिकांसह रुग्णांना मोठ्या प्रमाणात हाल सहन करावे लागत आहेत. रोहा उपजिल्हा रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांशी याबाबत विचारपूस करण्यात आली. त्यासाठी गेले असता अधिकाऱ्यांची खुर्ची सुद्धा रिकामी पाहायला मिळाली. या प्रकारामुळे रुग्णांचा नक्की वाली कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क केला असता त्यांनी सुद्धा पत्रकारांचा कॉल न उचलता दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळालं. गंमत म्हणजे हा मतदारसंघ मंत्री अदिती तटकरे यांचा आहे आणि खासदार तटकरेंचा रोहा म्हणजे बालेकिल्ला मानला जातो आणि याच ठिकाणी असा आरोग्याचा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय, ही खरी एक शर्मेची बाब आहे. रायगडमध्ये सध्या सर्वच राजकीय नेते आणि पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच करण्यात व्यस्त आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांच्या गंभीर समस्येकडे लक्ष नक्की कोण देणार हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील उद्घाटनासाठी रखडलेल्या 75 फुटी ध्वजस्तंभाच्या लोकार्पणाचा आता मुहूर्त सापडला. या 75 फुटी ध्वजस्तंभाचा लोकार्पण सोहळा 24 जानेवारी रोजी होणार असून याकरिता तालुका प्रशासन जय्यत तयारीला लागलाय. यावेळी लांजा तहसीलदार प्रियंका ढोले, सार्वजनिक बांधकाम अधिकारी भारती, पोलीस निरीक्षक नीलकंठ बगळे, नायब तहसीलदार भोजे, नायब तहसीलदार गोसावी, अधिकारी कर्मचारी यांनी पाहणी केली. राज्याचे उद्योगमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते हे लोकार्पण केले जाणार आहे. uddhav thackeray गटाचे उपनेते आणि माजी आमदार राजन साळवी यांच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. साळवी यांचा मुलगा आणि पुतण्या यांच्या बांधकाम व्यवसायातील भागीदार दिनकर सावंत यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं नोटीस बजावली आहे. यामुळे साळवी कुटुंबियांसोबत चौकशीचा फास आणखीन आवळला जाण्याची शक्यता आहे. दिनकर सावंत यांना 22 जानेवारी रोजी चौकशीसाठी रत्नागिरीतील ACB कार्यालयात बोलवण्यात आलं होतं. या चौकशीतून साळवींच्या व्यवसायातील आर्थिक व्यवहारांबाबत महत्त्वाची माहिती उघडकीस येण्याची शक्यता आहे. उदय सामंतच एकनाथ शिंदेंच्या तोंडाला पाने पुसून भारतीय जनता पक्षाशी जवळीक करून उपमुख्यमंत्री पद प्राप्त करायला निघाले होते असं विनायक राऊत म्हणाले. पाहुयात.
खरं म्हणजे उदय सामंतच एकनाथ शिंदेंच्या तोंडाला पानं पुसून भारतीय जनता पक्षाशी जवळीक करून उपमुख्यमंत्रीपद प्राप्त करायला निघाले होते, हे अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे दुसऱ्याचा पक्ष फोडण्यामध्ये आनंद मानणारे उदय सामंत स्वतःचं कर्तृत्व त्यापेक्षा दुसऱ्याच्या घर फोडण्यामध्ये त्यांना अधिक सारस्य वाटतं.
नुकतेच थिबा राजा बुद्धविहार विकास ट्रस्टची पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेत अध्यक्षांनी ट्रस्ट रद्द झालेली नाही असं वक्तव्य केल्यानंतर भीम युवा पॅन्थर संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून त्यांनी पत्रकार परिषद घेत ट्रस्टच्या अध्यक्षांच्या वर्तणुकीचा समाचार घेतलाय. ट्रस्टच्या कारभारावर भीम युवा पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष अमोल जाधव यांनी ट्रस्टने बोलावलेल्या 12 जानेवारीच्या बैठकीत जे घडले ते सर्वच पत्रकार परिषदेवर सांगून ट्रस्टचे पितळ उघडे पाडले आहे.
थिबा राजाकालीन बौद्ध विहार चॅरिटेबल ट्रस्ट जे आहे त्या ट्रस्टने जो मनमानी कारभार चालू केलेला आहे त्या संदर्भामध्ये समाजामध्ये कुठेतरी मेसेज पोहोचवावा आणि त्या संदर्भामध्ये जागृती व्हावी या दृष्टीने आजची प्रेस आयोजित केलेली होती. 12 जानेवारी रोजी सभा झाली होती संपूर्ण समाजाची. ट्रस्टच्या वतीनं सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. त्या ठिकाणी देखील सांगण्यात आलं होतं की बौद्धविहाराच्या ठिकाणी कम्युनिटी सेंटरचं बांधकाम न करता त्या ठिकाणी बौद्धविहाराचं बांधकाम करण्यात यावं. त्याचबरोबर सदरची जमीन जी आहे ती संपूर्ण जमीन समाजाच्या ताब्यात मिळावी अशा पद्धतीची मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर ज्यांनी राजकीय अजेंडा राबवला होता आणि कम्युनिटी सेंटरची मागणी ज्यांनी केली त्यांना ह्या ट्रस्टमधून बेदखल करण्यात यावे अशा पद्धतीची मागणी केली होती. आणि त्या मागणीला अध्यक्षांनी दुजोरा त्यांनी संपूर्ण ट्रस्टच बरखास्त करण्यात येत आहे अशा पद्धतीचं त्यांनी घोषणा केली. परंतु एक आठवड्याभरानंतर त्यांनी प्रेस आयोजित करून 17 जानेवारीला त्यांनी असं सांगितलं की मी ट्रस्ट रद्दच केलेली नाही आणि आमच्याकडे त्याची ऑडिओ क्लिप देखील आहे की त्यांनी ट्रस्ट रद्दचा निर्णय घोषित केलेल्याची. आणि त्यामुळे आम्ही आजची ही प्रेस आयोजित केलेली आहे की समाजामध्ये जो संभ्रम निर्माण केला जात आहे ट्रस्टच्या माध्यमातून तो कुठेतरी दूर व्हावा आणि समाजानं जे आपला जो पुरातन जी संस्कृती आहे बौद्ध विहाराची ती जपली पाहिजे. यासाठी समाजानं वेळेला आंदोलनात्मक भूमिका देखील घेण्याची गरज आहे. यासाठी आम्ही आज रोजी आवाहन करत आहोत.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद असतानाच शिवसेना आमदार भरत गोगावले, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर आणि शिवसेनेचे आमदार हे वैफल्यग्रस्त भावनेतून खासदार तटकरे यांच्यावर टीका करत आहेत. मात्र त्यांनी पात्रता ओळखून टीका करावी, तसेच आमदार भरत गोगावलेंसह त्यांच्या पदाधिकाऱ्यांची वक्तव्ये वैफल्यग्रस्त भावनेतून असल्याची टीका पत्रकार परिषदेतून करण्यात आली आहे.
असलेले आता मी सांगितलं अनेकमध्ये माझ्या कुठल्या कुठल्या तालुका असेल, उरलेल्या रोहा तालुक्याचा उर्वरित या पलीकड आमच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून घेतल्यानंतर जर ही परिस्थिती निर्माण होत असेल तर ही एक प्रकारचे दुर्दैव आहे आमचं. कारण आमच्या कार्यकर्त्यांनी कुठल्या प्रकारच्या चुकीच्या गोष्टीचा डिमांड न करता प्रामाणिकपणे काम केलं. ही वस्तुस्थिती त्यांना सुद्धा माहिती आहे. परंतु आता जे बदललेल्या काही गोष्टी चुकीच्या त्यांना अपेक्षित असलेले यश त्यांना न मिळाल्यामुळे ही कदाचित ती टीका टिप्पणी झाली असेल. या उलट श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार आताच्या मंत्री महोदया कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे यांच्या विरोधात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी श्रीवर्धन येथील एका महत्वाच्या हॉटेलमध्ये बसून विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार च्या सोबत बैठक घेऊन पक्षाच्या महायुतीच्या विरोधात काम करण्याचं पाप विनोद घोसाळकर प्रमोद घोसाळकर यांनी केले. त्यामुळे गद्दारी जर कोणी केली असेल तर ती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकरच यांनी केलेली आहे. त्याचे सर्वच फुटेज ज्या ज्या बैठकी झाल्या त्या त्या क्षणाला संबंधित शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडे त्यावेळी तातडीने पाठवण्यात आले होते आणि म्हणूनच गोरेगावच्या सभेमध्ये त्यांना त्या सभेतून पाय उतार व्हावं लागलं होतं. आणि संपूर्ण प्रक्रियेमध्ये विधानसभेच्या भरत गोगावलेंच्या म्हणजे महाड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार भरत शेठ गोगावले यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अगदी मतदान संपेपर्यंत ह्या प्रक्रियेतून त्यांना लांब ठेवलं होतं. त्यामुळे भरत गोगावले यांच्या बाबतीत 100% शिवसैनिकांची मान्य असेल ती त्यांच्या शिवसैनिक म्हणून त्यांची मागणी त्यांच्याबरोबर. आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमची सुद्धा आमच्या पक्षाची सुद्धा आमची लॉयल्टी आहे, लायबिलिटी आहे. त्यामुळे आमची सुद्धा भूमिका असणार की आमच्या मंत्र्याला पालकमंत्रीपद मिळावं ही रास्त भूमिका आहे. या पलीकडे जाऊन प्रमोद घोसाळकर यांनी गेली 3-4 दिवस ज्या पद्धतीने आदरणीय नेते आमच्या पक्षाचे सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर जे टीका टिप्पणी करत आहेत त्याचा निषेध या प्रथमतः मी करतो. कारण का त्यांना महाविकास आघाडी त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधात सातत्याने विरोधात भूमिका ताईंच्या बाबतीत घेतलेली होती. त्यामुळे आता जे काही सगळा प्रकार घडतोय त्यामध्ये खास करून आदरणीय तटकरे साहेबांना टार्गेट करण्याचा ते प्रयत्न करते, त्याचा निषेध करत असताना या बाबतीत सुद्धा योग्य वेळी त्यांना काय समज द्यायची, कशा बाबतीत करायचं, त्यामुळं त्याचं उत्तर आम्ही देऊच.
रायगडचे पालकमंत्रीपद भरत गोगावले यांच्याच पदरात पडेल अशी आशा संपूर्ण जिल्ह्याला होती. मात्र पालकमंत्री पदाच्या यादीत भरत गोगावले यांच्या नावाचा समावेश नसल्यानं शिवसेना कार्यकर्त्यांनी मुंबई येथील मुख्यमंत्री बंगल्यावर हजारोंच्या संख्येनं घोषणाबाजी करत धडक दिली. यावर माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्याजवळ बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
आदिती तटकरे हे पालकमंत्री नसावे.
त्यांनी त्यांच्या नेत्यांकडे जाऊन मागणी करणं याच्या बाबतीत काही गैर असण्याचं काही कारण नाही, पण तिथे जाऊन तटकरेंच्या नावाने शिमगा करणं हे कितपत योग्य आहे याच्या बाबतीत त्यांनीच आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. एखादं पद मिळण्याकरता जरूर प्रत्येकाची अपेक्षा असते, प्रत्येक कार्यकर्त्यांची सुद्धा तशा प्रकारची मागणी इतर चिंतकांची असू शकते आणि त्यांनी त्यांच्या नेत्यांकडे ती मागणी करणं सुद्धा निश्चितच योग्य आहे. पण त्याच्यामध्ये इतरांना शिवीगाळ करून त्यांचं महत्व वाढवणं, हे स्वतःचं वैयक्तिक महत्व वाढवणं हे तितकंसं काय आपल्या संस्कृतीला पटण्याचं नाही.
भरत गोगावले असे पण म्हटलेले आहेत की ज्यावेळेस विधानसभा झाली त्यावेळेस आम्ही सुनील तटकरे यांना आम्ही सर्व तिन्हीच्या तिन्ही आमदारांनी मदत केलेली आहे आणि जर का ती मदत केली असताना सुद्धा ते नाकारतात किंवा यापुढे आम्ही आता मदत केली जाणार नाही असे बोलले जातात.
नाही, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की लोकसभेच्या दरम्यान आम्ही म्हणजे शिवसेनेने मदत केली, मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मदत केली नाही असं त्यांनी काल आरोप केला. मी नम्रतापूर्वक इतकं सांगू शकतो की भरत शेटना सुद्धा पूर्णपणाने कल्पना आहे, जरूर त्यांनी लोकसभेला मान्य महायुतीचे उमेदवार खासदार तटकरे साहेब यांचं काम केलं याच्या बाबतीत दुमत असण्याचं काही कारण नाही, पण त्याचीच परतफेड म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने विधानसभेच्या निवडणुकीवर महाड मतदारसंघामध्ये भरत शेठचं काम केलं, अलिबाग मतदारसंघामध्ये महेंद्र दळवी साहेबांचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने केलं असा दावा छाती ठोकपणाने मी करू शकतो. त्याच्यामुळे असं एका पदाकरता आरोप करणं हे चुकीचं असं मला वाटतं.
पण प्रत्येक वेळेस तर दरवेळेस ते तुमच्या नावानेच किंवा तटकरेच्या नावाने असे काय गद्दारी केली, गद्दारी केली असे काही आमच्या पक्ष जो बोलले जातात.
आता तसं पाहायला गेलं तर त्या बाबतीत एकदा खुली चर्चा करायची असेल तर माझी सुद्धा त्या बाबतीतची तयारी, कारण लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान असेल किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान असेल, व्यक्तिशः मी असेल, मी दररोज भरत शेठची संपर्कात होतो, आमदार महेंद्र दळवी साहेबांच्या सुद्धा संपर्कात होतो. जिथे जिथे कुठे उणीवा होत्या किंवा त्यांना काय वाटत होतं लोकसभेच्या दरम्यान आम्हाला कुठे काय वाटत होतं त्यावेळेस आम्ही त्यांना कल्पना त्या बाबतीतली देत होतो. आणि ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना कुठे काय थोडंसं काही कमी अधिक वाटत होतं त्यावेळेस ते माझ्याशी संपर्क करून ते दुरुस्त करण्याचं काम आम्ही सामंजस्यपणाने त्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये केलं. आणि महायुतीचा धर्म हा त्यांनी जसं लोकसभेला पाळला तसाच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म प्रामाणिकपणाने पाळला हे पुन्हा मी सांगू इच्छितो.
भरत गोगावले म्हणतात की प्रत्येक वेळेस ना येणाऱ्या विधानसभेच्या आपल्या येणाऱ्या नगरपालिका असो किंवा ग्रामपंचायत असो, त्यास तुमची युती त्यांच्यावर असणार आहे.
आता त्या बाबतीतला निर्णय हे राज्य पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर ज्यावेळेस बैठका होतील त्यावेळेस त्या निश्चितच त्या बाबतीतला निर्णय घेतला जाईल. प्रत्येक पक्षाने काय धोरण अवलंबावं, कुठल्या निवडणुकीवरती काय रणनीती ठरवावी हा प्रत्येक पक्षाचा भाग झाला. पण महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये आपण काम करतोय, केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी आदरणीय देशाच्या पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली महायुती काम करते. त्याच्याच प्रकारे ज्यावेळेस नेत्यांची निवडणूक होती त्यावेळेस जसं कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने काम केलं, आता येणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या सुद्धा निवडणुकीमध्ये नेत्यांनी थोडंसं आपलं इगो बाजूला सारून कार्यकर्त्यांसाठी सुद्धा थोडंसं मन मोठं करणं हे गरजेचं आहे. ते करण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चितच आहे.
पालकमंत्र्यांचं ज्यावेळेस नाव सुचवलं गेलं अदिती तटकरे म्हणून, त्यानंतर मग महामार्ग रोखला गेला शिवसेनेकडून, म्हणजे शिंदे गटाचे असं ग्रुप होता. त्या
आता त्याच्यावर माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब असतील किंवा वेगवेगळी प्रतिक्रिया त्या ठिकाणी आलेली, त्यामुळे त्यांनी त्यांचा पालकमंत्री पदाच्या बाबतीत मगाशी म्हटल्याप्रमाणे मागणी होती, ती मागणी शिंदे साहेबांकडे जाऊन करणं हे उचित होतं. पण अशा प्रकारे कोकणवासियांना किंवा नागरिकांना वेठीस धरणं हे चुकीचं आहे, एवढंच मला म्हणावंसं वाटतं.
तुम्हाला असं वाटतं का परत पालकमंत्री आदिती तटकरेच मिळावं?
प्रत्येकाला वाटतं, भाऊ म्हणून तर मला स्वाभाविकच वाटलं की माझ्या बहिणीला त्या ठिकाणी मिळावं, पण महायुतीचे नेते आदरणीय मुख्यमंत्री मोदी असतील, कोणी उपमुख्यमंत्री मोदी असतील, या जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार.
तुम्ही आता बोललेत की जो आदिती तटकरे की माझ्या बहीण आहे, बहिणीला पालकमंत्री मिळावं, पण जर का गेल्या टायमिंगला जर दोघांना पण म्हणजे का उदय सामंत दिले तर असं झालं तर?
मी काय नम्रतापूर्वक सांगितलं, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जे आमचे महायुतीचे नेते आहेत, ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे.
धन्यवाद. हे होते आपल्या आमदार अनिकेत तटकरे. अनिकेत तटकरे यांनी सांगितलं.
sindhudurg जिल्ह्यातल्या कणकवलीतून ताब्यात घेण्यात आलेल्या दोन बांगलादेशी महिला ज्या लॉजवर उतरल्या होत्या त्या लॉजच्या मॅनेजरला 4 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर लॉजचा मालक पसार झालाय. या महिलांना लॉजवर अनैतिक व्यापार करण्यासाठी कोणाच्या सांगण्यावरून बोलवण्यात आलं होतं, त्या कशा संपर्कात आल्या आदी तपासाच्या अनुषंगानं पोलिसांनी मॅनेजरच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. पालघरमध्ये एकाच कंटेनरला 3 नंबर प्लेट आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. पालघर बोईसर रोडवरील पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभ्या असलेल्या कंटेनरला 3 नंबर प्लेट आढळून आल्यात. पोलीस दाखल झाल्यानंतर कंटेनर चालक कंटेनर सोडून फरार झाला असून पनवेल येथून हा कंटेनर पालघरमध्ये आल्याची प्राथमिक माहिती आहे. पालघर वाहतूक पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. प्रसिद्ध सिने अभिनेत्री रवीना टंडन हिने श्री साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी जनसंपर्क विभागाचे पर्यवेक्षक प्रशांत सूर्यवंशी उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.